नमस्कार, Saroj Cooking World Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. होळी म्हटलं की पुरणपोळी, पाडवा आणि इतर सणांसाठी आवर्जून केला जाणारा बेत म्हणजे पुरणाची पोळी. तर ती कशा पद्धतीने करायची ती मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. तर मी कशी करते ते बघूया.
ही अशी जाड पुरणाने भरलेली आणि खुसखुशीत अशी पुरणपोळी सगळ्यांना खूप आवडते, तर ती मी आज तुमच्याकडे शेअर करणार आहे. त्याच्यासाठी मी दोन वाटी इथे चणा डाळ घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून मी कुकरमध्ये दोन वाटी पाणी घालून त्यांना मी एक तासासाठी फुलत ठेवलेली आहे. ते इथे एक तास झालेला आहे, आपली डाळ चांगली फुललेली आहे. आता त्याच्यात आपल्याला शिट्या काढण्यासाठी ठेवायचं आहे. तर त्याच्यात मी एक वाटी पाणी घातलेलं आहे आणखीन, आणि अगदी थोडंसं मीठ आणि अगदी थोडीशी पाव चमचा हळद घालून आपल्याला चार पाच शिट्या काढून घ्यायच्यात. तुम्हाला जर कट करायचा असला, काढायचा असला तर तुम्ही याच्यात जास्तीचं पाणी ठेवू शकता, पण मी कट न काढता इथे पुरणपोळी करणार आहे. थोडंसं हळद आणि थोडंसं तेल मीठ घालून आपण ह्याच्या चार पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर चार पाच शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत. कुकर थंड करून घेतलेला आहे. आता आपण डाळ बघूया. थोडीशी अजून वाफ आहे. तर डाळ आपली पूर्णपणे चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. अगदी अलगद बोटाने आपली डाळ मऊ अशी झालेली आहे, बघू शकता. इथे जास्त प्रेस करायला लागत नाही आणि पाणी पण ह्याच्यात काहीच उरलेलं नाही, कारण एकूण आपण या डाळीला तीन वाटी पाणी वापरलेलं आहे, दोन वाटी डाळीला. तर असलं पाणी जास्तीचं तर ते वाफेने निघून जाईल. तर मी आता ही डाळ थोडी थोडी करून चाळणीत काढून घेणार आहे आणि अशीच आपल्याला लगेचच ती गरम असताना वाटून घ्यायची आहे. जर तुम्ही डाळ शिजवताना गूळ घातलात तर ती डाळ कदाचित दडदडीत अशी होऊ शकते आणि कणकण त्याच्यात डाळीचे राहू शकतात. म्हणून डाळ आधी गरम गरम असतानाच अशी चाळणीच्या साहाय्याने किंवा पुरणयंत्राने वाटून घ्यायची आणि नंतरच त्याच्यात गूळ घालायचा आहे. ही टीप लक्षात ठेवा. तर मी इथे काय केलं आहे ते मी ते एक जाडसा असा काचेचा ग्लास घेतला आहे आणि त्याच कुकरमध्ये आपण चाळणीवर ठेवून आपण त्या ग्लासनी प्रेस करून याचं डाळ बारीक करून घ्यायची आहे. जास्त आपल्याला भांडी कुठेही माखवायची नाहीत की पसारा करायचा नाही भांड्याचा. तर त्याच कुकरमध्ये मी डाळ काढून अशी डाळ वाटून घेणार आहे. तर ग्लासमुळे काय होतं, काचेच्या आपल्याला गरम नाही लागत आणि चांगल्या प्रकारे डाळ ही त्याच्या वजनाने प्रेस करून अशी स्मूथ एकदम खाली पडते आणि डाळ गरमच असताना आपल्याला फटाफट असं करून घ्यायचं आहे. तर आता आपली ही सगळी डाळ अशी करून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. याच पद्धतीने करा डाळ गरम असताना.
आणि झटपट होते, कुठेही काय त्रास होत नाही, बघू शकता. आणि डाळ अजिबात कण डाळीच्या ह्याच्यात राहिली नाही, चांगल्या प्रकारे आपली डाळ ही पुरणाची शिजलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही जरूर पुरण बनवा, खूप पुरण छान होतं. तर आता मी सगळी ही चाळणीला लागलेली डाळ का वाटलेली आपली काढून घेतलेली आहे. आता आपल्याला कुकर हा तसाच गॅसवर ठेवून द्यायचा आहे आणि त्याच्यात आपल्याला किती गूळ घालायचे चिरलेला, तर आधी एक वाटी घातला आणि नंतर अर्धी वाटी, एकूण दीड वाटी आपण याच्यात गूळ घातलेला आहे. आणि अर्धी वाटी तुम्ही आणखीन साखर घालू शकता, पण मला जास्त गोड पुरण नको आहे म्हणून मी दीड वाटी दोन वाटी डाळीस हे गूळ घातलेला आहे. अतिशय छान ह्या पद्धतीने केल्यावर चव होते पुरणाची. तर अशा प्रकारे आपण गॅसवर गॅस आपला चालू केलेला आणि आपल्याला ढवळून घ्यायचं आहे अशा प्रकारे पुरण. आता थोड्या वेळाने ते पातळ होईल गूळ वि वितळल्यामुळे. तुम्ही बघू शकता जास्त कुठेही भांडी आपल्याला करायची नाही आहेत. तर आता हे पुरण गूळ याच्यातला थोडा थोडा करून वितळलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यात थोडंसं एक चमचा आपण साजूक तूप घालायचं आहे. आपण डाळ शिजवताना एक चमचा तेल घातलेलं, आता एक चमचा आपल्याला याच्यात पुरणात साजूक तूप घालून ते पण चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर सुंठ, जायफळ आणि वेलचीची पूड केलेली आहे, थोडी साखर टाकून ती मी याच्यात घातलेली आहे. एकूण एकूण दहा ते पंधरा मिनटं पुरण करायला आपल्याला वेळ लागतो. चमचा उभा करून बघितला आणि तो जर हलला तर आपला पुरण व्हायला वेळ आहे. तर आता आपलं पुरण हे झालेलं आहे, चमचा आपोआप उभा राहिलेला आहे. आता आपण पीठ मळायला घेऊया. तर एका भांड्यामध्ये मी अगदी थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपल्याला आता दोन कप गव्हाचं पीठ घालायचं आहे. तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता. इथे मी हळद वगैरे वापरलेली नाही, आमच्याकडे हळद वगैरे वापरायची पद्धत नव्हती, आमची आई वगैरे अशाच पद्धतीने करायच्या. आता हे रंग वगैरे हळद वगैरे वापरतात, तर ओरिजिनल पुरणपोळी ही बिना रंगाचीच आम्हाला आवडते. तर इथे आपण आता थोडंसं तेल घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण पिठाला चांगलं लावून घेऊया. आधी आपण मीठसुद्धा चांगलं लावून घेतलं, आता हे तेलसुद्धा आपण पिठाला चांगलं लावून घेऊया. आता आपण पिठाला चांगलं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण इथे पाणी घेतलेलं आहे, त्यातलं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. आपण चपातीच्या पिठाला मळतो त्याच्यापेक्षा अगदी थोडंसं सैल मळायचं आहे पीठ, कुठे दाबून वगैरे रगडून असं करायचं नाही. आधी हलक्या बोटानीच असं पीठ गोळा करून घ्यायचं आहे आणि जास्तसुद्धा पाणी वापरायचं नाही. आणि जेव्हा तुमचं
पीठ मळाल ना तेव्हा तुमचं पुरणसुद्धा सेम असलं पाहिजे, पुरण पातळ नाही पाहिजे. म्हणजे पुट पारीचं पण पीठ सारखंच असलं पाहिजे आणि पुरणाचा उंडा पण सारखाच असला पाहिजे. पारी पातळ किंवा पुरणपोळीची पुरण पातळ असलं तर ते व्यवस्थित पुरणपोळी होत नाही. म्हणून आधी पीठ पण व्यवस्थित मळून घ्यायचं, चपातीच्या पिठापेक्षा थोडं सैल, आणि पुरणाचे उंडे पण चांगले सुके असे कोरडे करून घ्यायचेत. घट्टसर असं पुरण असलं का पोळी छान वळता येते. ते इथे आपलं पीठ मळून झालं आहे, बघू शकता. आता मी असं आणखीन या हाताच्या मुठीने असं मळून घेतलं आहे. आता थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे एक चमचाभर, आणि पुन्हा आपल्याला हे पीठ थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं आहे, एक अर्धा तासासाठी वगैरे झाकून ठेवायचं. तर अशा प्रकारे आपलं हे पीठ पुरणाच्या पोळीचं मळून झालेलं आहे. हे गव्हाच्या पिठाचं असल्यामुळे आणखीन छान चव लागते त्याची, कारण मैद्याने एवढं पोळी व्यवस्थित लागत नाही. तर आता मी थोडा वेळ बघू शकता कसं त्याला तार सुटते अशी गव्हाच्या पिठाने. तर आता मी हे झाकून ठेवते. झाकून ठेवायचे आप आपल्याला आधी काय करायचं आहे, थोडंसं असं तेल घालायचं आहे एक दोन चमचे, आणि असं मुरण्यासाठी ठेवायचं आहे पीठ आपल्याला. झाकण लावून ठेवायचं आहे अर्ध्या तासासाठी, आणि मग आपण बघूया. आपण पीठ असं बाजूला ठेवलेलं आहे. आता मी पुरणाचे उंडे करून घेतलेले आहेत, व्यवस्थित असे करून घ्यायचे आहेत, पण सगळ्याच पुरणपोळ्या मी आत्ता करणार नाही. मी आता एक दोनच पुरणपोळ्या इथे करून दाखवणार आहे, बाकीचे मी पुरण भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याच्यात अशा प्रकारे हे पुरणाचा उंडा असा भरून घ्यायचा आहे. तुम्हाला किती मोठ्या आकारात पुरणपोळी करायची त्याच्याप्रमाणे तुम्ही पारीचे गोळे करून घेऊ शकता. अशा प्रकारे भरून घेतल्यावर आपण असं थोडं गोल गोल फिरून घ्यायचे, जेणेकरून पुरण सा सगळ्या बाजूनी समान असं पसरलं जाईल. आणि मग आपल्याला लाटायला घ्यायचं आहे. लाटताना तुम्ही तांदळाची पिठी वापरू शकता, त्यांनी चांगल्या प्रकारे पोळी सरकली जाते. तर आज अशा प्रकारे आधी थापून घ्यायचे थोडा वेळ आणि नंतर तिला लाटण्याने लाटायचे. लाटण्याने लाटतानासुद्धा आधी बाजूबाजूनी लाटायचे, नाही ते पोळी कुठे पण फुटली जाऊ शकते. कारण किती केलं तरी पुरणपोळी करायचं म्हणजे खूप नाजूकपणा असतो, कुठे घाई गडबड करून चालत नाही. तर अशा प्रकारे मी आधी लाटून घेते आणि मग ती पोळी मी तवा गरम करत ठेवला, त्याच्यावर चांगली अशी भाजून घेणार आहे.
तुम्हाला किती पातळ हवी तेवढी लाटायची, पण आमच्याकडे जास्त पातळ पुरणपोळी करत नाहीत, साधारण करतात. तर लाटण्याच्या साहाय्याने अशा प्रकारे गुंडाळून ती पोळी तव्यावर घालायची आहे की आपलं नख किंवा काय लागल्यावर ती फाटू शकते, म्हणून अशा पद्धतीने पोळी ही तुम्ही तव्यावर घालू शकता आणि दोन्ही बाजूनी चांगली शेकवूनच त्याला तेल तूप लावा. तर कुठेही हळद वगैरे न घालताना सुद्धा पोळीला छान रंग आलेला आहे आणि अशा प्रकारे एका बाजूनी चांगली शेकल्यावर दुसऱ्या बाजूने आपल्याला शेकून घेऊनच तूप लावायचं आहे. तूप तेल लावायला घाई करायची नाही. तर या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा. पुरणसुद्धा त्याच पद्धतीने केलं तर खूप छान होतं. तर बघू शकता सगळ्या बाजूनी कशी खरपूस अशी ही पुरणपोळी झालेली आहे. याच पद्धतीने तुम्ही करा. या मापात बरोबर दहा पुरणपोळ्या तयार होतात. अगदी वजनाला जड अशी ही पुरणपोळी, आतून ओलसर अशी पुरणपोळी आणि खुसखुशीत अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. तर कशी वाटली पुरणपोळीची रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.